नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण अभिनेत्री अलका कुबल यांच्या जवळच्या व्यक्तीचे निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेत्री अलका कुबल यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अलका कुबल यांचे मोठे भाऊ वसंत कुबल यांचं निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. वसंत कुबल हे गेले कित्येक महिन्यांपासून पॅरालिसिस या आजाराशी झुंज देत होते. वसंत कुबल यांचं वयाच्या 65व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांनी 65व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. वसंत कुबल हे देखील सिनेसृष्टीत कार्यरत होते. ते चित्रपट संकलक होते. वसंत यांच्या जाण्यामुळे अलका कुबल यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वसंत कुबल यांच्यावर मुंबईत अंतिम संस्कार करण्यात आले. आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे वसंत कुबल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.